न्यायालयाच्या नियमांचं पालन करा, जरांगेंचं आंदोलकांना आवाहन. तुम्ही सुद्धा मैदानातच झोपा, आंदोलकांना आवाहन केलंय. मुंबईकरांना त्रास होईल असं वागू नका, कुणाच्या तरी सांगण्यावरून गोंधळ घालू नका, जरांगेंचं मराठा आंदोलकांना आवाहन. आम्हाला बदनाम करण्याचा डाव, जरांगेंनी आरोप केला. आंदोलकांना बदनाम करण्याचा काहींचा डाव आहे. आमची पोरं दुसऱ्यांना त्रास देत नाहीत, ज्यांना ऐकायचं नाही त्यांनी गावाकडे जा, जरांगेंनी आंदोलकांना आवाहन केलंय.
इथंच मात्र ऐकायला येतं, त्याच्यामुळे आमचा संशय खूप बळावतोय. बरं, हेच ते पोरं आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देते? हे काहीतरी षडयंत्र आहे, आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. रोडवर पण हेच कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं. जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं, तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता. मला माझ्या जातीला मोठं करायचंय, माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचंय. मला हेच शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं. तुमच्या बुद्ध्या जर ठेप्याला असल्या तर समजून घ्या मला किती वेदना असते, मला किती त्रास असेल या उपोषणाचा. कोणासाठी? तुमच्या लेकरा बाळांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय. ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं नियमाचं पालन करायचंय.